Panhala तालुक्यातील माळवाडी कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी संघ दरवर्षी सामाजिक बांधिलकी जपणारे उपक्रम राबवतो. यावर्षी माजी विद्यार्थ्यांनी करंजफेण शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करत त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवलं.
Panhala तालुक्यातील माळवाडी कोतोली इथल्या श्रीपतराव चौगुले महाविद्यालयातील माजी विद्यार्थी संघ विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात अग्रेसर आहे. संघाच्या वतीनं अनेक वर्षांपासून गरजूंना साहित्य वाटप करून समाजभान जपण्याचा प्रयत्न केला जातो. ऊसतोड मजुरांना कपडे वाटप, डोंगरवाडी वस्तीवर राहणाऱ्या वृद्ध मंडळींना धान्य वाटप, गरजू विद्यार्थ्यांना कपडे आणि शालेय साहित्य वाटप असे विविध उपक्रम राबवले जातात. दरम्यान यावर्षी Panhala तालुक्यातील करंजफेण जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पहिली आणि दुसरीत शिकणाऱ्या पंचवीस विद्यार्थ्यांना शालेय बॅग आणि शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसंच शाळेसाठी कराओके साऊंड सेट भेट म्हणून देण्यात आला. यावेळी प्रभारी मुख्याध्यापक Ajay Patil, Shrimati doctor V P Patil, doctor B N Ravan, माजी विद्यार्थी समन्वयक doctor B G Patil, doctor S S Kurlikar, माजी विद्यार्थी प्राध्यापक रवींद्र चौगुले, प्राध्यापक रवींद्र पाटील, शीतल आरंडे, अनिता पाटील, गणेश पाटील, लहू पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.